मंडळी, झी मराठीवरील lakshmi niwas ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. या कौटुंबिक मालिकेत सध्या कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळते. या मालिकेत harshada khanvilkar, tushar dalvi, akshaya deodhar, कुणाल शुक्ल, दिव्या पुगावकर, निखिल राजशिर्के, स्वाती देवल, मीनाक्षी राठोड अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. अशातच या मालिकेत आणखी एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर lakshmi niwas या लोकप्रिय मालिकेत एंट्री घेणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे अमृता देशमुख. या मालिकेत सिंचनाची भूमिका साकारणाऱ्या तन्वी कुलतेने अमृताबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. तन्वीने सेटवरचा एक व्हिडिओ शेअर करत अमृता देशमुख हिचं स्वागत केलं आहे. तर इंस्टाग्रामवर स्टोरीच्या माध्यमातून शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये कळतंय की अमृता देशमुख ही सई हे पात्र साकारताना दिसेल. अमृता देशमुखच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर बिग बॉस मराठी सीझन चारमध्ये ती घराघरात लोकप्रिय झाली. अमृताने नाटक, मालिका, चित्रपट या तिन्ही माध्यमातून आपल्या अभिनयाने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. पुण्याची टॉकरवाडी अशी सुद्धा तिची ओळख आहे. काही दिवसापूर्वीच अमृताने सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कार्यक्रमात सुद्धा एंट्री घेतली होती. आता हास्य जत्रेनंतर अमृता मालिका विश्वात पुन्हा एकदा पदार्पण करत आहे. तर आता अमृता देशमुखची lakshmi niwas मालिकेत केव्हा एंट्री होणार आणि ती साकारत असलेलं सई पात्र नेमकं काय असेल याचा उलगडा आपल्याला लवकरच होईल. तर lakshmi niwas ही मालिका रोज रात्री आठ ते नऊ या वेळेत एक तास प्रसारित केली जाते. तर अमृताच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.